चौथ्या टप्प्याचं मतदान लोकसभेचं व्हायचंय आणि त्यासाठी शरद पवारांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांच्या प्रचारासाठी कोपरगावात सभा घेतली.
आणि याच वेळेस शरद पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर जोरदार टीका देखील श्वेता केलेली आहे. शरद पवार नेमकं काय म्हणालेत पाहूया.
संगठन है, इसका नेतृत्व, इसका अधिकार आपके पास है. जो आरडीएक्स, जो दारूगोला जिससे हमला हो रहा था, वो देश में ऐसा कैसा आ सकता है? इसकी पूरी जिम्मेदारी आपकी है. और पाकिस्तान को लव लेटर्स भेजना बंद करो, मेरे हाथ में हुकूमत आएगी तो हमारा एक आदमी मारेंगे तो 10 शव लेकर मैं वापस आऊंगा. हे बोलले होते. 40 लोक गेले. आम्ही वाट बघत होतो. आता 40च्या ठिकाणी एका 10 म्हणजे 400 लोक घेऊन येतात. तो निवडणूक झाली की पार्लमेंटचं अधिवेशन सुरू होईल. मी आहे अजून खासदार आहे, तर गाठ पडेल त्यांची. आहे तसे संबंध आहेत आमच्या बहीण. तर भेटल्यावर म्हणणार आहे की मोदी साहेब, तुमची 56 इंचाची छाती आम्हाला अभिमान आहे आणि त्यामुळे हा अभिनंदन शोधून आला. पण गेले 3 वर्ष कुलभूषण जाधव नावाचा एक आमचा जवान पाकिस्तानच्या तुरुंगामध्ये आहे. तुमची 56 इंचाची छाती काही एकदम 12 इंचाची झाली का? त्याची सुटका का होऊ शकत नाही? त्याला तुम्ही का नाही सोडवलं? त्याला सोडवण्यासाठी तुम्ही काही करू शकणार नाही. नको त्या गोष्टीचं तुम्ही क्रेडिट घेता. पाकिस्ताननी या देशामध्ये निर्वासित पाठवायला सुरुवात केली. इंदिरा गांधींनी पाकिस्तानच्या प्रधानमंत्र्यांना कळवलं की तुमच्या देशातले घुसखोर आमच्या देशात यायला लागले, हे तुम्ही थांबवा. पाकिस्ताननी ऐकलं नाही, घुसखोर पाठवणं चालू ठेवलं, हल्ला केला पाकिस्तानवर आणि एका पाकिस्तानचे 2 देश केले. बांगलादेश या देशाची निर्मिती इंदिरा गांधींनी केली. जगामध्ये युद्धामध्ये इतिहास होतो, पण जगामध्ये युद्धाच्या नंतर भूगोल बनतो हे कोण दाखवलं नाही. हे कर्तृत्व इंदिरा गांधींनी जगाला दाखवलं.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.